ऋषी मुनींचे या महाराष्ट्राला नमस्कार माझा प्राचीन मल्लखांबाला.
मल्लखांब आज मजला सर्वात प्रिय आहे. मल्लखांब आज मजला सर्वात प्रिय आहे. व्यायाम एक नंबरी, सर्वांग ही प्रचिती, बलदंड स्नायू होती, शरीरे सुस्वस्थ घडती, आरोग्यपूर्ण प्रकृती, मन कुशाग्र सुमती.
विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजीराजे यांच्या काळापासून मल्लखांबाचं आपल्याला खूप मोठा वारसा आहे आणि त्या वारशाचं प्रतीक या ठिकाणी सादर होते. चिंध्याची वाडी अनुदानित आश्रमशाळा हा चिमुकला मान्यवरांना मानवंदना देतोय.
भले भले वाह माझ्या वाघा, अरे चल चल, अरे माझ्या मर्दा चल. आहा, वा वा, चल. आहा. स्पर्धा क्रीडा पटूंची
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
पट्टूंची हो लढती, उलट्या सुट्या कलाटी, कसरती लीलया करती, आडवे उभे फरारे, पंचांकडूनही गणती, विजयी वीरास लाभे सन्मान आरती जी जी जी. योगपट्टू ही येती आसने सहज सिद्ध करती, आहा धोरणी स्तंभावरती सफाईने कसरती करती, लवचिक तोला सहती साधती व्याधी मुक्ती, आसन ती जमिनीवरची करती अधांतरी.
आदरणीय अपर आयुक्त आदिवासी विकास ठाणे यांच्याकडून आपल्याला 1000 रुपयाचं रोख बक्षीस मिळते.
करती
अतिशय सुंदर आपल्याला प्रात्यक्षिक या ठिकाणी पाहायला मिळतंय मल्लखांबाचं.
गोरीला अति उंच खांबावरती तोलाचे
ज्या माऊलीच्या कुशीत स्वराज्याचं देखणं स्वप्न साकारलं गेलं त्या राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ यांच्या माध्यमातून.
ज्या शाळेचे क्रीडा शिक्षक, त्या शाळेचे मुख्याध्यापक, चिंध्याची वाडी या सर्वांना विनंती की आपण मान्यवरांकडून आपलं कौतुक स्वीकारण्यासाठी मुख्य डायसकडे आपण यावं. अतिशय सुंदर असं प्रात्यक्षिक आपल्याला पाहायला मिळतंय. खऱ्या अर्थानं स्वराज्याची पायारोवणी ज्या
मल्लखांब हाच केंद्र आहे.
या शाळेचे मुख्याध्यापक आणि मार्गदर्शक, चिंध्याची वाडी या शाळेचे मुख्याध्यापक आणि मार्गदर्शक आणि क्रीडा शिक्षक यांना विनंती आहे की आपण इथे येऊन 1000 रुपयाचं बक्षीस येते. प्रदीपजी देसाई साहेब, काळपांडे साहेबांकडून 1000 रुपये. Hello hello
hello. आज हा उत्साह पाहून माननीय आयुक्त महोदयांनी अतिशय म्हणजे आभार व्यक्त केले आपल्या सर्वांचे आयोजक. त्याचबरोबर या चिंध्याच्या वाडीचे या ज्यांनी ही टीम घडवून आणली किंवा यांना घडवलं त्यांचे जे शिक्षक आणि क्रीडा शिक्षक आणि त्या संस्थेचे मुख्याध्यापक जे आहेत शाळेचे, त्यांनी कृपया वरती या. शिक्षक, शिक्षक, क्रीडा शिक्षक.
अतिशय सुंदर असं प्रात्यक्षिक आपल्याला पाहायला मिळतं. एकदा जोरदार टाळ्या वाजवते विद्यार्थ्यांनी. ज्या माऊलीच्या कुशी स्वराज्याचं देखणं स्वप्न साकारलं त्या राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांनी बालराजे शिवबांना लहानपणापासून मल्लखांबाचे धडे आणि या स्वराज्याची पायारोवणी त्यांच्या माध्यमातून झालं. नवे नवे छत्रपती संभाजीराजे सुद्धा मल्लखांबामध्ये शहापूर प्रकल्प, शहापूर प्रकल्पातील ही चिंध्याची वाडी आश्रमशाळा, त्या शाळेचे मुख्याध्यापक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे मार्गदर्शक शिक्षक उपस्थित आहेत. या मुख्याध्यापक श्री चंदुलाल सावंत सर आणि श्री तांदळे सर या उभयंतांचा आणि त्यांच्या संपूर्ण चमूचं आम्ही अपर आयुक्त आदिवासी विकास ठाणे यांच्या वतीनं खूप सारं कौतुक करतो आणि एक चांगले विद्यार्थी घडवल्यामुळं निश्चितच पाहायला मिळते. राज्यस्तरीय खेळाडू आहे हा, काय नाव, तिसऱ्या क्रमांकावर गेल्या वर्षी अमोल वीर नावाचा हा गेल्या वर्षी राज्यस्तरावर खेळलेला आणि या वर्षी सुद्धा तो खेळतो या स्पर्धेमध्ये. आणि आज प्रात्यक्षिकाचं मल्लखांबाचं आधुनिक भारताचे प्रेषित स्वामी विवेकानंद म्हणतात, माझ्या देशाला लोखंडी स्नायूंची आणि पोलादी मज्जातंतूंची खरी गरज आहे. हे स्नायू लोखंडी बनवण्याचं माध्यम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय मल्लखांब, आणि अतिशय सुंदर असं प्रात्यक्षिक आपल्याला पाहायला मिळत आहे. चिंध्याची वाडी श्री चंदुलाल सावंत सर, मुख्याध्यापक चिंध्याची वाडी, त्यांचे मार्गदर्शक क्रीडा शिक्षक श्री तांदळे सर आणि त्यांची संपूर्ण टीम, आपणा सर्वांना खरंच मनापासून धन्यवाद देतो. लवचिक मुलं आपण घडवलेली आहेत. आपल्या प्रती जेवढ्या भावना, सद्भावना व्यक्त कराव्यात तेवढ्या कमी आहेत. श्री भागवतजी तांदळे प्राथमिक शिक्षक आहेत. अनुदानित आश्रमशाळेला क्रीडा शिक्षक नसताना सुद्धा प्राथमिक शिक्षकांच्या माध्यमातून हा चिंध्याची वाडी प्रकल्प शहापूर अतिशय सुंदर आपल्याला प्रात्यक्षिक या ठिकाणी बघायला मिळालं. खऱ्या अर्थानं उद्घाटन सोहळ्याला एक वेगळं रूप देण्याचं काम चिंध्याची वाडी या आश्रमशाळेनं केलं. मी त्यांच्या मुख्याध्यापकांचं, त्यांच्या संपूर्ण टीमचं आणि खऱ्या अर्थाने या चिमुकल्यांचं, ज्यांनी हा छत्रपतींचा वारसा जपण्याचं काम आज केलेलं आहे. राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये हा खेळाडू गेल्या वर्षी तृतीय क्रमांकानं प्रावीण्य आहे आणि यावर्षी तो आपल्या खेळाचं प्रात्यक्षिक या ठिकाणी दाखवते. सुंदर अशी शरीरयष्टी त्याची आपल्याला पिळदार शरीर पाहायला मिळतंय आणि खेळ हा व्यक्तिमत्व विकासाचं सर्वात मोठं लक्षण आणि अंग आहे आणि ते अंग आपल्याला खेळाडूकडून पाहायला मिळत आहे. आयुक्ता तो मल्लखांब ज्याच्यानं शरीर लवचिक होतं, शरीर लवचिक होता विविध गुणांना आपल्याला वाव देता येतो, विविध गुण पाहायला मिळत आहे. आयुक्त महोदया, CCF साहेब, ATC साहेब आणि इतर सर्व प्रकल्प शिवाजी राजांनी 16व्या शतकामध्ये सर्व खेळाडू पायारोहणी केली त्या काळामध्ये पासून तर अलीकडच्या शाहू महाराजांपर्यंत कोल्हापूरच्या मातीमध्ये हा मल्लखांबाचा खेळ खूप सन्मानाने
हा खेळाडू, हा विद्यार्थी, ज्याचं नाव अमोल वीर, अमोल वीर असं
दिलेला आहे.
शहापूर प्रकल्पांनी 2000 रुपये बक्षीस दिले.
आयुक्त महोदया, CCF साहेब, ATC साहेब आणि इतर सर्व प्रकल्प अधिकारी आणि उपस्थित सर्व खेळाडूंना, क्रीडा शिक्षकांना, प्रशिक्षकांना, व्यवस्थापकांना, विद्यार्थ्यांना अतिशय सुंदर अशी मानवंदना तो देत आहे. ह्या महाराष्ट्राला या मल्लखांबाचा खूप मोठा वारसा आहे. छत्रपती शिवाजी राजांनी 16व्या शतकामध्ये या स्वराज्याची पायारोहणी केली. त्या काळामध्ये पासून तर अलीकडच्या शाहू महाराजांपर्यंत कोल्हापूरच्या मातीमध्ये हा मल्लखांबाचा खेळ खूप सन्मानाने खेळला जातो. महाराष्ट्राच्या मातीमध्ये नव्हे, मातीच्या प्रत्येक कणाला या खेळाची एक वेगळी आशा, आकांक्षा आणि किनारा आहे. तो मल्लखांब ज्याच्यानं शरीर लवचिक होतं, शरीर लवचिक होता होता विविध गुणांना आपल्याला वाव देता येतो. विविध गुणांना वाव देता देता उपस्थितांच्या डोळ्यांची पारणं फेडता येतात. असा हा खेळ. वा, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर अशी प्रात्यक्षिक आपल्याला त्याच्यावरून पाहायला सुंदर. एकदा जोरदार टाळीचा गजर विद्यार्थी मित्रांनो या खेळाडूसाठी द्यायचा आहे. जिंदाल कंपनीकडून या 20 खेळाडूंना विशेष असं प्रोत्साहन दिलं जातं. ती चिंध्याची वाडी या आश्रमशाळेत. एखादा धाग्याप्रमाणे हा खेळाडू, हा विद्यार्थी, ज्याचं नाव अमोल वीर, अमोल वीर असं या खेळाडूचं नाव आहे. धाग्याप्रमाणे शरीर त्याचं पिळतंय.
आधुनिक भारताचे प्रेषित स्वामी विवेकानंद यांच्या नजरेनं माझ्या देशाला जी लोखंडी स्नायूंची गरज आहे ते लोखंडी स्नायू पिळदार
मजला सर्वात
या खेळाला 1000 रुपयाचा रोख बक्षीस येते ते प्रदीपजी देसाई साहेब यांच्याकडून.
आज सर्वात प्रिय.
त्यानंतर तेजस्विनी गलांडे मॅडम पेनच्या. हो, अतिशय सुंदर मानवंदना देतोय तो खेळाडू. या अमोलवीरसाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवायच्या आहेत. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. जव्हार प्रकल्पाकडून सुद्धा 2000 रुपयाचं बक्षीस येते. आदरणीय श्रीमती डॉक्टर अपूर्वा बासर मॅडम यांच्याकडून 2000 रुपयाचं रोख बक्षीस आलेलं आहे.